आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Datta Jayanti असते, गुरुपौर्णिमा असते, नवरात्र उत्सव राहतो, यात्रा राहते. यापैकी आज आपण शारदीय.
नमस्कार. आज काकडवाडी इथे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी खरं मी खरंच माझं भाग्य समजेल की आज महालक्ष्मीचं दर्शन मला आज इथे झालं आहे. आईचं दर्शन मला इथे झालेलं आहे. तर नवरात्री जी आहे ही आपले दहा दिवस म्हणजे दसऱ्यापर्यंत अतिशय उत्साहामध्ये, अतिशय म्हणजे आईच्या दर्शनाने, आईच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांना म्हणजे खूप ताकद आई देऊन जात असते. ते नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय पवित्र मानले जातात आणि त्याच पवित्र दिवशी आज इथे काकडवाडी येथे महालक्ष्मी मंदिरामध्ये आज मी इथे जमलेलो आहोत. ढोबळे मामांच्या दशक्रिया विधी निमित्त येणं झालं तेव्हा आईचे दर्शन आज इथे झालेले आहे, त्याचा मला आनंद आहे. खरं तर आईच्या चरणी मला एवढीच प्रार्थना मी मागते की आपल्या सर्वांना खूप खूप म्हणजे ऊर्जा आणि खूप ताकद ही आईने देऊ, कारण लढण्याची ताकद सुद्धा आपल्या सर्वांना पाहिजे. सर्वांना सगळ्यांना सामावून घेण्याची ताकद म्हणजे जशी आई असते ती सगळ्यांना सामावून घेत असते, तसं तशी ताकद आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची ताकद आईने द्यावं, तसे आशीर्वाद आईने देऊ, एवढंच मी आईची प्रार्थना मागते. तुमच्या सर्वांना नवरात्रीच्या साऱ्या शुभेच्छा देते. हे नऊ दिवस तुमच्या सर्वांचे, आपल्या सर्वांचे उत्साहात, आनंदात आणि चांगल्या ऊर्जेमध्ये सगळ्यांचे जाऊ एवढीच आईच्या मी प्रार्थना करते. आज आपल्या सर्वांसोबत खरं काकडवाडीचे अतिशय म्हणजे मार्गदर्शक म्हटलं पाहिजे लाडके महाराज भाऊसाहेब महाराज आज इथे आहेत. खरं तर ह्या मंदिराचं सगळं काम ते स्वतः बघत असतात. सगळे उत्सव जे म्हणजे दत्त जयंती असेल, गुरुपौर्णिमा असेल, नवरात्र असेल, त्या सगळे उत्सव जे आहे अतिशय चांगल्या पद्धतीने ते साजरे इथे होत असतात. तर महाराजांच्या मार्गदर्शनाखाली हे मंदिर अतिशय सुंदर पद्धतीने चालत आहे. इथं आल्यानंतर खूप प्रसन्न देवीला बघून, आईला बघून वाटत असतं. खरं महाराजांचं खूप मोठं योगदान त्या मंदिराच्या सर्व गोष्टी व्यवस्थित नीट ठेवण्यामध्ये, व्यवस्थित पार पडल्या पाहिजे त्याच्यामध्ये आणि शिस्तीत पार पडल्या पाहिजे, त्याच्यामध्ये महाराजांचं खूप मोठं योगदान आहे. महाराज, मी तुमचेही खूप आभार मानते आणि तुम्हालाही नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.